मित्रांनो, मला गावात जायचे होते कारण आमचे गावाचे घर पडल्यासारखे झाले होते, म्हणून आम्ही तिथे बांधकाम करायचे ठरवले. माझी एक दुकान होते, त्या दुकानात बाबा आणि मी बसत होतो. तसेच माझी आई घरीच राहते. बाबाला जास्त त्रास नको व्हायला म्हणून मीच गावात जायचा निर्णय घेतला. गावात आजी आजोबा राहत होते. तसेच माझ्या बाबांना अजून एक मोठा भाऊ होता. तो दुसऱ्या शहरात राहत असल्यामुळे तो येऊ शकत नव्हता. त्यांनी पण मला काही पैसे पाठवले आणि आम्ही उन्हाळ्यात घर बांधायचे ठरवले. आता मी 3-4 महिने घरी येणारच नव्हतो, म्हणून बाबांना सर्व समजून सांगितले आणि दुकानाचे सर्व जबाबदारी बाबांना देऊन गावासाठी निघालो. गावात पोचल्यावर आजी आजोबा फारच खूप झाले होते. आता आम्ही एक चांगला घर बांधणारा शोधू लागलो आणि लवकरच एक जण मिळाला. त्याच्यासोबत सर्व गोष्टी बोलून लवकरात लवकर घर बांधण्याचे काम सुरू करायला सांगितले. तो सुद्धा मान्य झाला आणि परवापासून येतो बोलला. आम्ही आमच्या घराच्या बाजूला घर घेतले होते आणि तिथे सर्व सामान शिफ्ट करून राहू लागलो. अगोदर 2 माणसे कामाला आली. एक दिवस त्यांनी काम केले आणि संध्याकाळी निघून गेले. आता कामाचा दुसरा दिवस होता आणि दुसऱ्या दिवशी बघतो तर एक साधारण दिसणारी पण शरीराने फार मजबूत अशी स्त्री मला दिसली. पहिल्यांदा तिच्याकडे बघून वाटले नाही ती काम करणारी असावी, पण नंतर कळले की ही त्याची बायको आहे आणि आपल्या नवऱ्याची मदत करते. पण ते आमच्या गावात न राहता दुसऱ्या गावात राहू लागले, म्हणून त्यांना जायला आणि यायला वेळ व्हायचा. त्यामुळे आम्ही ठरवले की ते नवरा बायको आमच्याकडेच राहणार आणि बाकी लोक आपल्या गावी येणे जाणे करतील. जेव्हा तिची आणि माझी नजर पहिल्यांदा मिळाली तेव्हा मी तिच्याकडे बघून थोडं दुर्लक्ष केलं, कारण ते पहिलाच वेळ होता आणि तिच्या मनात काही यायला नको म्हणून. आता हळूहळू दिवस जाऊ लागले आणि घराचे काम चांगल्या प्रकारे होऊ लागले. तसेच तिचे सुद्धा भले माझ्यासोबत होत होते. नंतर मला कळले की तिचे नाव ज्योती होते. पण आमच्या घर बांधणाऱ्याला दारूचे व्यसन होते. तो रोज काम झाल्यावर दारू पिऊन यायचा आणि मला दारू पिणारे आवडत नव्हते. मी एकदा तिला म्हणालो, तुझा नवरा रोज दारू पितो का? तर तिने मान हलवून हो म्हणाली. मी तिला बोललो, मला दारू पिणारे आवडत नाही आणि जर असेच चालले तर तुम्हाला वेगळे राहावं लागेल आणि जर तो कामावर दारू पिऊन आला तर मी काम पण बंद करू शकतो. तर ती नाराज होऊन म्हणाली, काय करावं, यांना कितीदा सांगितले तरी त्यांना कळत नाही. ते रोज पितात, मी पण त्यांच्या पिण्यावरून फार त्रासली आहे आणि ते माझे ऐकत नाही, तसेच रोज दारू पितात. आता मी तिला म्हणालो, तुम्ही किती समजदार आहे आणि दिसायला पण छान आहात आणि तो बघा तुमचा नवरा नुसता दारू पितो. तर ती माझ्याकडे बघू लागली आणि म्हणाली, काय करणार साहेब, आता नशिबात आहे तसेच जगावं लागतं.
ती हे बोलत असताना रडत होती. मला तिच्याकडे बघून बरे नाही वाटले. मी तिला म्हणालो, तुम्ही आधी रडणे बंद करा, कारण मला कोणी रडत असेल तर चांगलं नाही वाटत आणि मी तुमच्याकडे बघून तुमच्या नवऱ्याला काहीच म्हणणार नाही. तर ती माझे आभार मानू लागली. आता आमचे थोडे फार बोलणे व्हायचे. कधी कधी मला तिच्या घरून भांडणाचा आवाज पण यायचा, पण मी तिच्याकडे बघून काही बोलत नव्हतो. एकदा मला सकाळी जाग आली आणि मी उठून सरळ बाथरूममध्ये गेलो. आम्ही जिथे राहत होतो तिथले दार बरोबर लागत नव्हते. मी गेलो आणि दार उघडले आणि समोरच्या दृश्य पाहून अचंबित झालो, कारण ती अंघोळ करत होती आणि तिची अवस्था फारच वेगळी होती. मला ते पाहून फारच वेगळे फील होऊ लागले. तिचे लक्ष माझ्याकडे पडताच स्वतःला सावरू लागली आणि मी लगेच तिथून निघून आलो. त्यानंतर परत जाऊन झोपलो. नंतर मला ती दिसली. मी तिला सॉरी म्हणालो, मला माहीत नव्हते तुम्ही तिथे आहे म्हणून. तर ती म्हणाली, तो दार बरोबर लागत नाही आणि एवढा सकाळी कोणी येत पण नाही म्हणून मी ते तसेच ठेवले होते. मी तिच्याकडे बघून म्हणालो, स्वतःला तुम्ही फार मेंटेन करून ठेवले आहे. तर ती काही न बोलता गप्पच होती. त्यानंतर आमचे बोलणे वाढू लागले आणि मला पण तिच्यासोबत बोलणे छान वाटू लागले. एकदा मी रात्री जेवणानंतर बाहेर फिरत होतो आणि बघतो तर ती बाहेर शांतपणे बसून होती. मी तिला विचारले काय झाले, तर काहीच बोलली नाही. मी परत विचारले काय झाले आहे सांगशील मला, तर म्हणाली झगडा झाला नवऱ्यासोबत, दारू पिऊन येतो आणि मला काही पण बोलतो. ती बोलत असताना रडत होती. मी जवळ गेलो आणि तिचे डोळे पुसून दिले. तिला म्हणालो, चल जेवण करायला, तर नाही म्हणू लागली. मी तिचा हात पकडून उठवले आणि म्हणालो, मला माहीत आहे तू जेवण केले नसेल. मी तिला घेऊन आपल्या घरी आलो आणि जेवण दिले, पण ती खात नव्हती. तर मी पहिला घास तिला भरवला. ती माझ्याकडेच बघत होती, पण काही न बोलता आता जेवण करू लागली. काही वेळानंतर तिचे जेवण झाले. नंतर मी तिला म्हणालो, आता जाऊन आराम कर, नाहीतर अजून तुझा नवरा ओरडेल. तर ती म्हणाली, आता तो सकाळीच उठेल कारण आज थोडी जास्त पिऊन आहे. नंतर आम्ही तिथेच बोलत होतो. मी तिला म्हणालो, तुला माझी कधीही आवश्यकता पडली तर मला सांग, मी तुझ्या मदतीला केव्हाही धावून येईल. तर ती माझ्याकडे बघून म्हणाली, साहेब तुम्ही खूपच छान आहात. मी तिच्याकडे बघून म्हणालो, तू छान आहे म्हणून मी छान आहे. आता आम्ही दोघे एकमेकांकडे बघत होतो. त्यानंतर काही वेळ बोलून ती आपल्या खोलीत निघून गेली आणि मी पण आराम केला. पण आता आमचे बोलणे सामान्य झाले होते आणि असेच चालत असताना ती थोडी मन मोकळ्यापणाने माझ्यासोबत बोलू लागली होती. कधी कधी ती माझ्याकडे यायची आणि आजी आजोबा सोबत बोलायची, तसेच मी घरी असलो की माझ्यासोबत पण बोलायची. हळूहळू ती आपल्या मनातल्या सर्व गोष्टी माझ्यासमोर बोलू लागली.
कारण तिला माझा स्वभाव चांगला वाटू लागला. ती मला नेहमी म्हणायची, तुमचा स्वभाव फार छान आहे आणि तुम्हाला सर्व समजते, तसेच मनातल्या अनेक गोष्टी तुम्हाला न सांगता समजतात. मी तिला म्हणालो, तुला एक गोष्ट सांगतो, तू फार चांगल्या स्वभावाची आहे आणि तुला समजणे फार कठीण नाही आहे, कारण मी जेव्हापासून बघत आहे तेव्हापासून माझ्या लक्षात आले की तुला सुख कमी आणि दुःखच मिळत आहे. माझ्या बोलण्यावर ती म्हणाली, हो तुमचे बरोबर आहे. मी दिवसभर काम करते आणि त्यानंतर सुद्धा मला कुठल्याच गोष्टी मिळत नाही आणि मिळतात तर फक्त वाईट बोलणे. ती बोलताना स्पष्ट समजले होते की तिला अनेक गोष्टीची अडचण भासत आहे. मी तिच्याकडे बघून म्हणालो, मला सर्व समजले आहे की तुमचा नवरा तुम्हाला काहीच देऊ शकत नाही आणि तुम्ही आपले आयुष्य कसे जगत आहात ते सुद्धा माझ्या लक्षात आले आहे. तिला म्हणालो, मला जर तुमच्यासारखी कोणी मिळेल तर मी तिला खुश ठेवण्याचा प्रयत्न नेहमी करणार. ती माझ्याकडे बघून म्हणाली, माझ्यासारखे म्हणजे? आणि म्हणू लागली, तुमच्या मनात माझ्याबद्दल काहीतरी आहे असे म्हणणे आहे का तुमचे? मी तिला हो म्हणून मान हलविली. आता तिला पण माझ्या मनातले कळून आले होते. आता आम्ही थोडे जास्त बोलू लागलो आणि एकमेकांच्या मनातल्या गोष्टी जाणू लागलो. एकदा ती काम करत असताना मी तिला एक खोड काढली. ती माझ्याकडे बघून म्हणाली, तुम्ही पण ना काही पण करता, कोणी बघेल ना. मी तिच्याकडे बघून म्हणालो, इथे कोणी नाही आहे आणि समजते मला. तर ती हसून म्हणाली, हो माहीत आहे मला तुम्ही फार समजदार आहे म्हणून. पण आम्ही असे बोलत असताना आम्हाला फार छान वाटत होते. आता आमचे वागणे असेच होऊ लागले आणि आमच्यामधला दुरावा कमी होऊन जवळीकपणा वाढू लागला. आता ती माझ्या खोलीत पण यायची आणि आम्ही मस्करी करायचो. माझ्या मस्करीमुळे तिला फार आनंद जाणवत होता आणि असे वागत असताना आमचे मन पूर्णपणे एक झाले होते. ती रोज घडलेल्या तसेच अनेक गोष्टी मला सांगत होती. एक दिवस तिच्या नवऱ्याला त्याचा घरून कॉल आला आणि त्याला त्याच्या बाबाची तब्येत बरी नसल्यामुळे बोलावले. त्याने तिला इथले काम बघायला सांगितले आणि तो त्या दिवशी काम करून संध्याकाळी निघून गेला. आता ती घरी एकटी होती. मी रात्री जेवण केले आणि फिरण्यासाठी बाहेर आलो तर ती दारावरच उभी होती आणि असे वाटत होते जणू ती माझीच वाट बघत आहे. मी तिच्याकडे गेलो तर ती माझ्याकडे बघून हसली आणि म्हणाली, झाले का जेवण? मी तिला म्हणालो, तुझ्याकडे जेवणच करायला आलो आहे. मी असे बोलताच ती म्हणाली, एवढी भूक लागली असेल तर करा ना जेवण, तुम्हाला कोणी रोखले आहे?
ती अशी म्हणताच मी एकदम तिच्या आणि ती पण मला पाठिंबा देऊ लागली. आमच्या शरीरामध्ये आग पसरू लागली होती आणि आम्ही त्या आगीला थंड करण्यात लागलो होतो. आम्ही हळूहळू आपले प्रेम व्यक्त करण्यात व्यस्त होतो. तसेच तिच्या चेहऱ्यावर एक विलक्षण प्रेम दिसून येत होते. मी तिला फार गतीने आपला उत्साह देत होतो आणि ती आपले डोळे मोठे करून आनंद घेऊ लागली आणि तिचा तो आवाज मला घायाळ करू लागला. तसेच त्यामुळे मी अजून तिला खुशी देऊ लागलो. ती मला एवढा चांगल्या प्रकारे प्रतिसाद देत होती की मी तो शब्दाने सांगू शकत नाही. हळूहळू तिचा आवाज कमी होऊन तिचा श्वास वाढू लागला. आम्ही त्या गोष्टीत पूर्णपणे सामावून गेलो होतो. आम्हाला वेळेचे काहीच भान नव्हते आणि आम्ही त्या न अनुभवलेल्या गोष्टीत रमलो होतो. आम्हाला असे वाटत होते की ही वेळ न संपणारी आहे, पण कालांतराने आम्हाला थांबावे लागले. त्यानंतर त्याच अवस्थेत आम्ही काही न बोलता एकमेकांकडे बघत होतो आणि तिच्या डोळ्यात तिला मिळालेल्या गोष्टीचे सुख दिसून येत होते. त्यानंतर मी आपल्या घरी आलो. त्या दिवसानंतर आम्ही फारच जवळ येऊन तिचे दुःख दूर करून तिला सुख देण्यात लागलो होतो. अशाच अप्रतिम गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.